नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी 7 जानेवारीपासून बेमुदत संपाचा इशारा दिलाय. पगारवाढीसह अन्य काही मागण्यांसाठी बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी संपाचा हत्यार उपसण्याचा निर्णय घेतलाय. बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनापासून इतर अनेक मागण्या प्रलंबित आहेत. वारंवार आंदोलन आणि संप करूनही सरकारकडून दखल घेतली जात नाही असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच त्यांनी पुन्हा एकदा संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. IIT Bombay देशातील मानाची शिक्षण संस्था समजली जाते. ज्या संस्थेने देशाच्या विकासाला हातभार लावला त्या संस्थेच्या विद्यार्थ्यांना आज त्यांच्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरावे लागते. पवई येथील IIT बॉम्बेच्या गेटवर आज PhDच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. IIT प्रशासनाविरोधात विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मोठ्या संख्येने या विद्यार्थ्यांनी IITच्या परिसरात रॅली काढली. काही काळ IITच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोषणा देत आंदोलन करण्यात आले. सरकारी बँकांनी गेल्या 3.5 वर्षामध्ये ग्राहकांकडून केलेल्या दंडवसुलीच्या माध्यमातून 10,000 कोटी रुपये कमावल्याची माहिती समोर आली. ग्राहकांनी आपल्या बँक खात्यात किमान रक्कम न ठेवणे आणि ATMमधून ठराविक वेळेपेक्षा अधिक वेळा रोख पैसे काढण्यासाठी आकारण्यात येणाऱ्या या शुल्कातून सरकारी बँकांना ही रक्कम मिळाली. त्यामुळे सरकारी बँकांनी खरोखरच नियमांवर बोट ठेवून काम केले तर काय घडू शकते हा प्रत्यय या निमित्ताने आलाय. 2015मध्ये प्रदर्शित झालेल्या दगडी चाळ या चित्रपटाला घवघवीत यश मिळालं. गँगवॉर हा जरी चित्रपटाचा केंद्रबिंदू असला तरी हळूवार फुलत जाणारी प्रेमकथाही त्यात होती. मुंबईतील दगडी चाळ सर्वश्रुतच आहे. तिथला रुतबा अनेकांना हादरवतो. त्यामुळे हाच दरारा कायम ठेवत संगीता अहिरचा दगडी चाळ 2 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात काय नवीन पाहायला मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. भिवंडी शहरातील टेमघर येथील एका सोन्या चांदीच्या दुकानात दागिने खरेदीच्या बहाण्याने गिराईक बनून गेलेल्या 4 अनोळखी महिला आणि एका पुरुषाने दुकानातील नोकर मुलाची नजर चुकवून विविध प्रकारचे सोन्याचे दागिने चोरल्याची खळबळजनक घटना समोर आली. या टोळीतील भामट्या महिलांनी हातचलाखीने दागिने लंपास करीत असल्याचा चोरीचा प्रकार CCTVमध्ये कैद झालाय. या दागिने चोरी प्रकरणी दुकान मालक जितेंद्र काशीनाथ गोयल यांनी 4 अनोळखी चोरट्या महिला आणि एका पुरुषाविरोधात शांतीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन दागिने चोरीची तक्रार दाखल केली. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या वतीने सत्यमेव जयते वॉटर कप 2019 स्पर्धेच्या चौथ्या पर्वाची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानावर पाणी फाउंडेशनचे संस्थापक आणि अभिनेता आमिर खान, किरण राव, सत्यजित भटकळ यांच्या उपस्थितीत ही घोषणा झाली. पुढील वर्षी 8 एप्रिल ते 22 मे 2019 या कालावधीत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्पर्धेत विजयी होणाऱ्या गावांना देण्यात येणाऱ्या एकूण बक्षिसांची रक्कम 9 कोटी 15 लाख रुपये इतकी आहे. निवडणुकांच्या तोंडावर आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी फडणवीस सरकारने मराठा आणि OBC समाजात भांडण लावून दिले. यामुळे आगामी काळात संघर्ष निर्माण होईल असे वक्तव्य भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केले. ते शुक्रवारी नगरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मातंग समाज सत्ता संपादन एल्गार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने घेतलेल्या भूमिकेवर ताशेरे ओढले. OBCंच्या 27% आरक्षणातील वाट्यासह स्वतंत्र 16% आरक्षण मराठ्यांना दिल्याने OBC अस्वस्थ आहेत.
त्यामुळे कधीही सत्तेची अभिलाषा न बाळगणारा ओबीसी समाज आता स्वतःचे आमदार, खासदार, मंत्री असण्याची गरज मांडू लागलाय, असे आंबेडकर यांनी म्हटले. मलकापूरच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू केली आहे. आमचे सरकार एकदा मागे लागले की काय अवस्था होते ते भुजबळ आणि अजित पवारांना विचारा. मलकापुरात आमची सत्ता आल्यानंतर सखोल चौकशी करून त्यांच्या घरातील तिजोरीमधला पैसाही बाहेर काढू, असा इशारा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलाय. आगाशिवनगर येथे भाजपच्या मेळाव्यात ते बोलत होते. काहीही केले तरी मलकापूरची सत्ता भाजपकडे येईल आणि नगराध्यक्षही भाजपचाच असेल, असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. आगामी निवडणुकीत भाजपला सत्तेतून हद्दपार करण्यासाठी महाआघाडीमध्ये सहभागी व्हायचे असल्यास भारिपा बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांना MIMला बाजूला ठेवावे लागेल, असे स्पष्ट संकेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीने संयुक्तिकरित्या दिल्यानंतर आंबेडकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. आगामी लोकसभा निवडणुकीत 20हून अधिक खासदार निवडून येणाऱ्या पक्षाचा नेता पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असणार आहे. पवार यांना पंतप्रधान व्हायचं असेल तर आधी त्यांना काँग्रेससोबतची युती तोडावी लागेल, असं वक्तव्य बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केले. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दोन्ही काँग्रेसचे जागा वाटप पूर्ण झाले असून मित्रपक्षांना 3 जागा सोडण्याचा निर्णय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने घेतल्याचे समजते. राष्ट्रवादी काँग्रेसने सुरुवातीला पुण्याच्या जागेवर दावा केला होता, मात्र शरद पवारांनी खुलासा केल्यावर राष्ट्रवादीने ही जागा काँग्रेसकडे ठेवण्याचा निर्णय घेतलाय. हातकणंगलेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांना तर पालघरची जागा बहुजन विकास आघाडीला सोडण्याचा निर्णय आघाडीने घेतलाय. भारिप बहुजन महासंघाचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आघाडीत दाखल झाल्यास त्यांच्यासाठी अकोला मतदारसंघ सोडण्यावर दोन्ही काँग्रेसचे एकमत झाल्याचे सांगण्यात येते. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा raigad majha.